नमस्कार मित्रांनो, तर थारचं मैदान कधी आणि त्याची तारीख पुढे का ढकलण्यात आली हे आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, थारचं मैदान हे आज एकोणीस फेब्रुवारी रोजी होणार होतं, पण त्याचं कारण असं होतं, कारण आज छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त दोन ठिकाणी बैलगाडी स्पर्धा होत्या. तर मित्रांनो, आज बऱ्यापैकी बैलगाडी मालक हे त्यांचे बैल घेऊन तिकडे जाणार होते, त्यामुळे ह्या मैदानात कमी उपस्थिती राहील अशा उद्देशाने ही आजची तारीख ही पुढे ढकलण्यात आहे. तर मित्रांनो, ही तारीख काय असणार आहे, तर ही तारीख असणार आहे पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ह्या रोजी. ठिकाण आहे गावदेवी भिवंडी मुंबई येथे हे मैदान होणार आहे. तर मित्रांनो, सर्व बैलगाडी मालकांना याची नोंद घ्यायची. तर मित्रांनो, मी इकडे टॅम्पलेट देतो, तर इकडं तुम्हाला बक्षीस इकडे दिसेल. तर मित्रांनो, या बक्षिसामध्ये पण एक अट आहे. ही काय अट असेल तर ही अट तुम्हाला मी सांगतो. तर मित्रांनो, ह्या मैदानात कमीत कमी एक हजार बैलगाडीनी नोंद करायची आहे. जर एक हजार बैलगाड्यांची नोंद झाली त्यानंतरच ही थार गाडी देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तर सर्वांनी आपली नोंद करावी.